आपण सुरुवात करूया. मंगलमूर्ती
मोरया.
अथ नेत्रोदकस्पर्शं नेत्रस्पर्श स्वाहा. डोळ्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आचम्य ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. एक पळी तामनामध्ये सोडून द्यावी. ओम गोविंदाय नमः. हात जोडून भगवान विष्णूंचं स्मरण करावं. ओम विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. गायत्री मंत्राचा उच्चार करावा जेणेकरून वाणी शुद्ध होईल. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. यापुढे आपण अक्षता घेऊन गणपती बाप्पाचं स्मरण, इष्टदेवतांचं स्मरण, कुलदेवतांचं स्मरण, ग्रामदेवतेचं स्मरण असं करणार आहोत. हातामध्ये अक्षता घ्याव्यात. श्रीमद महागणपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आपल्या आपल्या आईवडिलांचं स्मरण करावं, त्यांना मनोमन नमस्कार करावा. मातृपितृदेवताभ्यो नमः. आपल्या गुरूंचं स्मरण करावं. गुरुभ्यो नमः. सर्वभ्य ब्राह्मणभ्यो नमः. सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचन्द्रो गजानन. द्वादशैतानि नामानि यः पठिष्यापि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटश्चैव विघ्नस्तस्य न जायते. लाभस्येषां जयस्येषां कुतदेषां पराजयां तेषामिन्दिवरश्यामो हृदयस्सो जनार्दनां. सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्याय सिद्धये. श्रीमन्महागणपतये नमः. अक्षता त्या मंगलमूर्तीच्या ठिकाणी ठेवून द्याव्यात पायाजवळ. आसनार्थे अक्षतानां समर्पयामि. यापुढे आपण आता संकल्प करणार आहोत. जी पार्थिव गणेश मूर्ती आणलेली आहे त्यासाठी आपण त्या पूजेचा संकल्प घेणार आहोत. हातामध्ये दोन पळ्या पाणी घ्यावं. विष्णोर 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 श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य द्वितीये परार्धे श्रीश्वेत्वराह कल्पे वैवस्वतनन्तरे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्या तीरे शालिवाहन शके 1946 क्रोधिनाम संवत्सरे मासोत्तममासे दक्षिणायने शरदृतौ मासोत्तममासे भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्थी तिथौ शुभवासरे शुभदिवस नक्षत्रे शुभराशि स्थिते चंद्रे शुभराशि स्थिते सूर्ये शुभराशि स्थिते देवगुरो शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थान स्थितेषु सत्सु शुभनाम योगे. या ठिकाणी स्वतःचं नाव उच्चार करा. यानंतर आपल्या गोत्राचा उच्चार करा. गोत्र माहिती नसेल तर कश्यप असं म्हणावं. त्याच्यानंतर मी जे म्हणत आहे ते पाठीमागून म्हणायचं आहे. म्हणायचं आहे मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थे मम सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य यश विजय बल लाभादि प्राप्ती ऐश्वर्य अभिवृद्धी सकल दुरित उपशमनार्थ मम गृहे श्री पार्थिव सिद्धिविनायक गणपती स्थापना सहकुटुंब करिष्ये. पाणी सोडून द्या. आता आपण धरणी मातेची पूजा करूया. सुरुवातीला तिला वंदन करू. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. पुढे सूर्य भगवंताला एक नमस्कार करायचा आहे. आदित्यस्य नमस्काराणि कुर्वन्ति दिने दिने आयु प्रज्ञा बलवीर्यं तेजस्ते शांच जायते. ते फूल गणपतीच्या पायाजवळ ठेवून द्यायचं आहे. पुढे समईचं पूजन करायचं आहे. भोदीप ब्रह्मरूपास्वं ज्योतिषां प्रभरव्यया यावत् पूजा समाप्ती स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते दीपदेवताभ्यो नमः. पूजेसाठी जे पाणी घेतलेलं आहे ते गंगे समान आहे. त्याच्यामध्ये अक्षता आणि फूल टाकावे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. भोवर्ण अद्यावाहि देवताभ्यो नमः. पूजेसाठी शंख आणि घंटी घेतली असेल, शंखामध्ये पळीभर पाणी टाकायचं आहे. पांचजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. त्याच्यावर फूल ठेवायचं आहे.
पूजनार्थे गंधपुष्पं समर्पयामि. घंटी जी घेतली आहे त्या घंटेचा नाद करायचा आहे, वाजवायचा आहे. घंटानादं च कुर्यात आगमनार्थ देवानां गमनार्थ राक्षसां. इथे गंध पुरवायचा आहे. पूर्वे गंधारवं तत्र देवता वनलक्षणम्. जे कलशामध्ये फूल ठेवलं होतं ते काढायचं आहे. पाणी थोडंसं तिथे झटकून घ्यायचं आहे कलशामध्ये. त्यामध्ये टाकलेलं जे गोमूत्र गंगाजल आहे त्याने सर्व आपले पूजा साहित्य शुद्ध करायचं आहे. सर्वत्र पाणी शिंपडा थोडं थोडं थोडं. अपवित्रो स्वतःच्या अंगावर शिंपडा. अपवित्रो पवित्रो वाह सर्वावस्थांगत विवाह स्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरुचिः. त्या फुलाचा वास घ्यायचा आहे आणि खाली सोडून द्यायचा आहे. उत्तर निर्माल्यम. आता मुख्य पूजेकडे आपण वळूया. आता आपण गणपती बाप्पाच्या पार्थिव मूर्तीमध्ये प्राण आणणार आहोत, त्याला आपण प्राणप्रतिष्ठा असं म्हणतो. प्राणप्रतिष्ठेसाठी कृती आहे, दोन दुर्वा घ्यायच्या आहेत. तुपाच्या वाटीमध्ये वाटीमध्ये तूप घ्यावं. त्या तुपाच्या वाटीमध्ये त्या दुर्वा त्यांचं टोक बुडवायचं आहे हलकंसं. ते दुर्वांचं टोक आहे ते गणपती बाप्पाच्या हृदयाला लावून धरायचं. आणि आपल्या डाव्या हाताची दोन बोटं आहेत कलंगडी जवळची, ती आपल्या हृदयाला लावून ठेवायची आहे. आणि ओंकार उच्चार करायचा, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि त्यानंतर ओम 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 असं 15 वेळा म्हणायचं आहे. मी तोपर्यंत प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणत आहे. ओम आम ह्रीं क्रौं यं रं लं वं शं शं सं हं सा सोऽहं प्राणा इह प्राणः. ओम आं ह्रीं क्रौं यं रं लं वं शं शं सं हं सः जीव इह जीवस्थितः. ॐ आं ह्रीं क्रौं अयं रं लं वं शं शं सं हं सः सर्वेन्द्रियाणि इह सर्वेन्द्रियाणि. यापुढे मी ज्या ज्या ठिकाणी आता सांगत आहे त्याप्रमाणे भगवंताच्या त्या किंवा सर्वांगाला वरून खालपर्यंत सर्वांगाला दुर्वांनी स्पर्श करायचा आहे. वरून डोळ्यांपासून नेत्र, मस्तक, चारही हात, हृदय, नाभी, गुडघे पादस्पर्श करून ती दुर्वा खाली सोडून द्यायची आहे. नमस्कार करायचा आहे. ओम वाङ्मनश्चक्षुः श्रोत्रजिह्वा घ्राण वाक्प्राणिपादपायुपस्थानि इह वगत्यः सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. समोरच्या पार्थिव मूर्तीमध्ये आता प्राण आलेले आहेत असं समजून आता त्या भगवंताची आपण अभिषेक घालून पूजा करणार आहोत आणि त्यानंतर आपण आरती घेणार आहोत. आता यापुढे दुर्वा घ्यायची आहे, पाण्यामध्ये हलकंसं टोक बुडवायचं आहे, बाप्पाच्या अंगावर शिंपडायचं आहे. श्रीमन महागणपतये नमः. आचमनीयं जलं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि. आता थोडंसं पंचामृतामध्ये दुर्वा थोडी थोडी बुडवून 5 वेळा व्हायचे आहे. पयस्नानं समर्पयामि, दधिस्नानं समर्पयामि, घृतस्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि, शर्करास्नानं स्नपयामि. पण ती दुर्वा त्या ताम्हणामध्ये सोडून द्यायची, परत दुसरी दुर्वा घ्यायची आहे आणि फक्त पाणी हलकं हलकं शिंपडायचं आहे. लक्षात घ्या, पार्थिव मूर्ती आहे, मातीची मूर्ती आहे, त्यामुळे पाणी अगदी कमी शिंपडायचं आहे. जेवढं कमी शिंपडाल तेवढं चांगलं आहे. ओम गम गणपतये नमः असं मंत्रोच्चारण आपण स्वतः करत राहायचं आहे. हरि ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खलुदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं माम अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवाञ्चानवभिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्द द्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तः तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमिष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निरनभा, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वां मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रास्त्वम् इन्द्रास्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुरो. गणादीं पुरोमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् अनुस्वारच्छान्दरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धि सैषा गणेशविद्या गणकऋषिः निःश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमाङ्कुशधारिणां रदं च वरदं हस्तर्बिभ्राणं मुषोजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्त्यो नित्यं स योगिनां वरः। ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदरायै एकदंताय विघ्नाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। दुर्वा बाप्पांच्या पायांजवळ सोडून द्या. गणपती बाप्पाला सुरुवातीला गंध लावायचा आहे. अष्टगंध असेल तर अत्युत्तम, किंवा ओलं कुंकू घेतलं तरी चालेल. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षता सोडायच्या आहेत डोक्यावरून. आसनार्थे अक्षतानां समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. हळदी कुंकू पायावर व्हायचा आहे. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वस्त्र व्हायचं आहे. पूजनार्थे वस्त्रार्थे महावस्त्रं समर्पयामि. जानवं व्हायचं आहे. पूजनार्थे उपवस्त्रार्थे यज्ञोपवीतं समर्पयामि. जानव्याची पद्धत पाहून घ्या कसं घातलेलं आहे ते. उपवस्त्रं समर्पयामि. त्याच्यानंतर हार घालायचा आहे. पूजनार्थे पुष्पोपहारं समर्पयामि. गणपतीला दुर्वांची जोडी सोंडेमध्ये किंवा मुकुटावर ठेवायची आहे. कांडात कांड दुर्वांकुरं समर्पयामि. भगवंताला आता धूपदीप नैवेद्य दाखवायचं, त्यामुळे तुपाचा दिवा आता लावून घ्यायला हरकत नाही. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. यानंतर गुडखाद्याचा नैवेद्य, जे मोदक नैवेद्य आणलेले आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे. हातामध्ये पळीवर पाणी घेऊन त्या नैवेद्यावरती फिरवायचा आहे. प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समनाय स्वाहा, ब्रह्मणे नमो नमः. नैवेद्यामध्ये महानैवेद्यं समर्पयामि. गुडखाद्य नैवेद्यं समर्पयामि. एकादश मोदक नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालन, हातामध्ये 3 वेळा पाणी घेऊन तामाणामध्ये सोडून देते. दिवा बाजूला करा. हस्तप्रक्षालन समर्पयामि. मुखप्रक्षालन समर्पयामि. उत्तरापोषणं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. देवापुढे 5 वेळे गणेश पंचेतनचे 5 वेळे आहेत, त्या 5 वेळांवर 5 फुलं ठेवून द्यायचे आहेत. श्री गणेशाय नमः.
विष्णवे नमः। दुर्गाय नमः। शिवाय नमः। सूर्याय नमः। पंचतन देवताभ्यो नमः। पळीभर पाणी घेऊन हात ताम्हणामध्ये सोडून द्या. फुगी फुल तांबूल दक्षिणां समर्पयामि. यापुढे वरुण स्थापना केलेली आहे, त्या कलशाची आपण या ठिकाणी पूजा करणार आहोत. सर्व पूजेमध्ये शुभ कार्यामध्ये आपण या वरुणाची स्थापना नेहमी करत असतो. ते वरुणपूजन या ठिकाणी करायचं आहे. हात लावायचा वरुण कलशाला. कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रशमारिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणस्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदथ यजुर्वेदो सामवेदो तृणः अङ्गझरिता सर्वे कलशं दोषमारिता अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. कलशाला गंधक्षता फुल व्हायचं आहे. भोवर्ण अध्यावाहित देवताभ्यो महापूजनार्थे गंधक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्रा कुंकुम वरुण अक्षता व्हायच्या आहे. सर्वोपचारार्थे अक्षतानां समर्पयामि. हळदी कुंकू व्हायचं आहे. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. फुलांच्या पाकळ्या नारळाच्या वरून सोडायच्या आहेत. गंधोदकपुष्पं समर्पयामि. भोवर्ण अद्यावाहित देवताभ्यो नमो नमः. त्या कलशाचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. कलश उचलायचा, आपल्या कपाळी लावायचा आणि परत ठेवून द्यायचा आहे. शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु कल्याणमस्तु. कलश स्थापना जागेवर करून ठेवायचे आहे. भोवर्ण आद्यावाहित देवताभ्यो नमो नमः. यावत् पूजा समाप्ती स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव. कलशाला अगरबत्ती निवळायचं आहे. गणपती बाप्पाला पण अगरबत्ती निवळायचं आहे. पूजनार्थे धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. या ठिकाणी पूजन आपलं संपूर्ण झालेलं आहे. यानंतरचा पुढचा भाग येतो, तुम्ही विविध प्रकारचे नैवेद्य दाखवत आहे तर ते हे पूजन पूर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य, मिठाई, फळं असा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवू शकता. यानंतर जो भाग आहे तो आरतीचा, तो तुम्हाला आपण आता पुढे आरती घेऊया. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझणते नुपुरे चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। नाना परिमळ दुर्वा सिंदूर शमीपत्रे, लाडू मोदक अन्ने परिपूरित पात्रे, ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे, अष्टै सिद्धी नवनिधी देती क्षण मात्रे। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुझे गुणवर्णाया मज कैची स्फूर्ती। जय देव जय देव। तुझे ध्यान निरंतर जे कोणी करती, त्यांची सकल ही पापे विघ्ने ही हरती। वाजी वारण शिबिका सेवक सुत युवती, सर्व ही पावनी अंती भवसागर तरती। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुझे गुणवर्णाया मज कैची स्फूर्ती। जय देव जय देव। शरणागत सर्वस्वे भजती तव चरणी, कीर्ती तयाची राहो जोवर शशिचरणी। त्रैलोक्यी ते विजयी अद्भुत हे करणी, गोसावी नंदन रतनाम स्मरणी। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुझे गुण वर्णाया मज कैची स्फूर्ती। जय देव जय देव। शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को। हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को। जय जय विघ्नराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। अष्टौ सिद्धि प्राती संकट को वैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी। कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी। जय जय गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद सब ही भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे। जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे। प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे। आता माझ्या मागून म्हणायचं आहे, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया वरद विनायक मोरया,
मोरया।
मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती अशा प्रकारे मी आरती घेतलेली आहे.
मोरया. मोरया.
आपल्याला हवं असेल तर अजून आरत्या तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. त्यानंतर मंत्रपुष्पांजली घ्यायची आहे आपल्याला. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासनं ते हनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय्यं समन्तपर्यायि स्यात् सार्वभौमः सार्वायुषान्तादा परार्धात् पृथिवे समुद्रपर्यन्तायाम् एकराळिति. तदप्येष श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. मन्त्रपुष्पं समर्पयामि.